नाही, आमची मागणी हेच आहे, मायबाप सरकारने या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला जे शेतीवर पावसाचं अतिवृष्टीचं जे संकट आलं, आज जिल्ह्यामध्ये 1278 मिलीमीटर पाऊस पडला आणि या पावसामुळं आमची शेती वाहून गेली, खरडून गेली, शेती उद्ध्वस्त झाली. या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला आज सरकारनं खऱ्या अर्थानं मदत केली पाहिजे आणि त्यासाठी ही मदत फार दूरगामी पाहिजे, त्यासाठी शेती कर्ज संपूर्ण माफ केलं पाहिजे. म्हणून मी कालच्या दसऱ्यापासून पायातली चप्पल सोडून दिली आणि नुसती चप्पल सोडून दिली हा माझा आत्मक्लेश आहे. या शेतकऱ्याला उभारण्यासाठी मी शासनाच्या विरोधामध्ये लढत राहणार आणि शेतकऱ्याला कर्जमाफी मिळवून देणार.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शेतकऱ्याचं नुकसान झालंय, आता तुम्ही आता फोन केलाय काय म्हणजे आणि सरकार तर म्हणते मदत केली.
सरकारनं मदत केलेली अत्यंत फसवी आहे. शासनानं सांगितलं 18,500 रुपये तुम्हाला हेक्टरी देऊ, मदत करू. आज प्रत्यक्षात बघितलं तर 8,500 रुपयाचं त्यांनी हेक्टरी मदत करायचं ठरवलंय आणि प्रत्यक्षात मात्र 5,000 5,500 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर आले, तीही 50% शेतकऱ्याच्या खात्यावर अजून आले नाहीत. सरकार म्हणलं होतं दीपावलीपर्यंत देऊ, अजून दीपावली चालू झाली तरी सरकारनं प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या कुठेही खात्यावर पैसे आलेले नाहीत. हा एक दुसरा विषय आहे की ही शेती आज हजारो हेक्टर शेती आमची जिल्ह्यातली वाहून गेली. आज शासनानं सांगितलं की 3.5 लाख रुपये आम्ही शेतीला, खरडून गेलेल्या शेतीला आम्ही तुम्हाला मदत करू, पण प्रत्यक्षात सांगितलं की 47 ते 50 हजार रुपये तुम्हाला रोख स्वरूपात खरडून गेलेल्या 2 हेक्टर शेतीसाठी देऊ आणि त्याच्यानंतर 3 लाख रुपये तुम्हाला मनरेगामधून देऊ. पण मायबाप सरकार याच लक्षात घेतलं तर जिल्ह्यातल्या या पावसामुळं 1278 मिलीमीटर पावसामुळं शेत, तळी, विहिरी सगळ्या फुल भरून आहेत आणि एक वर्षभर या विहिरीतलं या तळ्यातलं पाणी निघणार नाही. मग या शेतामध्ये काळी माती आणून टाकायची कुठं? या तळ्यामधून माती आणून टाकायची, तिथलं पाणी एक वर्षभर निघणार नाही. आणि मग शासन सांगतंय की मनरेगामधून तिथून पाणी आणायचं, तिथून माती आणायची, शेतात टाकायची, त्यासाठी एस्टिमेट करायचं, पंचायत समितीची दारं करायची. म्हणजे सरळ सरळ शेतकऱ्याला या किचकट अटी टाकून शासनाला मदत करायची नाही. आज आमच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. आज आमची हजारो जनावरं मेलीत, आज आमची शेतमजूर कामाविना तसेच आहेत. आज दीपावली झाल्याबरोबर आमच्या जिल्ह्यातली हजारो माणसं स्थलांतर करतील, कारण उद्या सकाळची आमच्या पोटाची भ्रांत आहे इथल्या शेतकऱ्याची. सोयाबीन बघितलं तर शासनानं 5328 न खरेदी करायचं चालू केलंय. इथं प्रत्यक्ष मात्र सोयाबीन 3200-3500 रुपयानं खरेदी करायचे. कधी करणार आहे शासन सोयाबीन खरेदी केंद्र, हाही खरा सवाल आहे आणि यासाठी आम्ही राष्ट्रवादी या पुढच्या काळामध्ये लढू.
आता तुमची प्रमुख मागणी काय आणि तुम्ही कधी पण सोडणार आहे तुमची?
माझी प्रमुख मागणी आहे, या जिल्ह्यामध्ये पावसानं अतिवृष्टीनं उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमाफी केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि म्हणून माझा प्रण आहे की या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. तोपर्यंत मी पायामध्ये चप्पल घालणार नाही आणि त्यासाठी शेतकऱ्याच्या बाजूनं लढत राहणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.